नमस्कार, K,B Marathi news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील बाभुळगाव. तर या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत अखंड हरिनाम सप्ताह, महिला अखंड हरिनाम सप्ताह, तर श्री ग्रंथ. तर या संदर्भामध्ये आपल्यासोबत ताईसोबत लाईनवर जोडलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाची रूपरेषा कशी राहील आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात बाबा शेवटच्या दिवशी कधी येईल आणि या कार्यक्रमाची दिशा काय राहील पुढची, तर या संदर्भात आपला परिचय.
सर्वांना सर्वप्रथम रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण दिक्षाताई तुपे, तसेच हरिभक्त म्हणजे तसेच दिक्षाताई काळे. आपल्या ह्या गावामध्ये परब्रह्म गोपाल नाथांच्या भूमीमध्ये हा चालत असलेला हा अखंड महिला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तसेच कीर्तनाचं सुद्धा आयोजन आहे बरं का. तसेच या कार्यक्रमासाठी महिलांचा भरभरून असा प्रतिसाद आहे. जवळपास हा 3-4 वर्षापासून हा सप्ताह चालू आहे. 8 वर्षापासून म्हणजे नवव्या वर्षाचा शेवट आपण ह्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा करत आहोत. सर्व महिलांचं नियोजन आहे, असं म्हणणार नाही की महिलांचं आहे, पुरुषांचा त्यांच्या मागे हात आहे, परंतु सर्व नियोजन महिला बघतात. सकाळच्या काकड्यापासून त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण सोहळा असेल, त्याच्यानंतर प्रवचन असेल, त्याच्यानंतर हरिपाठ असेल, तसेच 9 ते 11 आपल्याच परिसरातील परंतु अगदी अभ्यासू आणि अगदी ज्यांचं नाव झालेलं आहे महाराष्ट्रभर असे कीर्तन सुद्धा या ठिकाणी कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व कार्यक्रमाचा महिला मंडळ भरभरून आनंद घेतात. म्हणजे 7-8 दिवस ते सर्व त्यांचं काम सोडून या ठिकाणी त्यांच्याही जीवनाचा आनंद घेतात आणि परमार्थाचा सुद्धा काय करत आहे, आनंद घेत आहेत. तसेच कार्यक्रमासाठी सप्ताहासाठी आजूबाजूचे भरपूर असे लोक येतात की नेमका महिला सप्ताह कसा आहे हे बघण्यासाठी आवर्जून लोक परिसरातील लोक आमच्या गावात येऊन बघतात की या महिलांचं नियोजन कसं आहे. आणि वास्तविक पाहायला गेलं तर महिलांचं नियोजन, महिला काय लय तरुण तडफदार नाहीयेत बरं का, वाचनासाठी आहे, परंतु अगदी वयस्कर महिलांनी हे सर्व नियोजन केलेलं आहे या ठिकाणी या सप्ताहाचं. त्यानंतर 7-8 दिवस कीर्तन हरिपाठ सर्व आहे. तसेच शेवटच्या दिवशी काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. काल्याचे कीर्तन जे काय आहे ते माझं स्वतः हरिभक्त परायण दिक्षाताई काळे यांचं आहे.
तर जो कार्यक्रम ठेवला तुम्ही तर मिरवणूक होणार?
हो, काल्याच्या आदल्या दिवशी म्हणजे मागणीपर ज्या दिवशी दिवस असतो त्या दिवशी ग्रंथ मिरवणूक, ग्रंथ पूजन, ज्ञानेश्वरीचं पूजन आणि दमदमून सर्व रांगोळी वगैरे काढून भजनाचा आनंद घेत संपूर्ण गावाला चक्कर मारत आम्ही ग्रंथ पूजन आणि ग्रंथाचा सोहळा पण करतो.
मी K,B Marathi news साठी संदीप गायके, बाभुळगाव.